नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी कीर्तिकुमार मोहिते आणि तुमचं सर्वांचं K&K या फिटनेस यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि काही दिवसांपासून उन्हाची तीव्रता अधिकाधिक वाढताना दिसत आहे. उन्हाळ्यात विविध आजार टाळण्यासाठी प्रत्येकाने आपल्या शरीराची दक्षता घेणे खूप गरजेचे आहे. डिहायड्रेशन, थकवा, चक्कर येणे यासारख्या विविध समस्या उन्हाळ्यात निर्माण होत असतात. मित्रांनो, उन्हाळ्यात आपल्या शरीराला निरोगी ठेवण्यासाठी आपण खूप काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर तापमानाचा परिणाम आपल्या थेट आरोग्यावर होत असतो. उन्हाळ्यात शरीरातील पाणी कमी होऊन आपले शरीर घामोघाम होत असते. शरीरातील पाणी कमी होऊन आपला घसा सतत कोरडा पडत असतो. हेच लक्षणं डिहायड्रेशनचे देखील असू शकतात. पाण्याची पातळी कमी झाल्याने शरीरावर गंभीर स्वरूपाचे दुष्परिणाम देखील होऊ शकतात, म्हणजेच डिहायड्रेशनचा धोका देखील वाढू शकतो. वाढत्या तापमानाने आपल्या शरीरातील पाण्याची पातळी कमी होऊन अशक्तपणा व त्याचबरोबर सनस्ट्रोक यासारख्या समस्या देखील होऊ शकतात. मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसात काय खावे आणि काय टाळावे असे देखील प्रश्न पडलेले असतात. तापमानात सतत वाढ होत असते, हवामानात बदल होत असतात, त्याचबरोबर विविध आजार देखील पसरू शकतात. उन्हाळ्यात त्वचा, डोळे, पोटासंबंधी विविध समस्या आपण वाढताना बघतो. मित्रांनो, उन्हाळ्यात निरोगी राहण्यासाठी शरीराला हायड्रेट ठेवणे म्हणजे पाण्याची पातळी कमी न होऊ देता आपल्या शरीराला पूर्तता करणे खूप गरजेचे आहे. दिवसभरात जास्तीत जास्त पाणी पिलं पाहिजे. त्याचबरोबर आपण विविध पेय म्हणून दही, ताक, लस्सी, निंबू पाणी किंवा ग्लुकॉन डी यासारखे पदार्थांचे सेवन देखील करू शकतो. दिवसातून किमान एक नारळ पाणी तरी प्यायलाच पाहिजे. नारळ पाणीमध्ये मुबलक प्रमाणामध्ये पाणी असून ते आपल्या शरीरातील पाण्याची पातळी सहज पूर्ण करू शकते. मित्रांनो, डिहायड्रेशन म्हणजे काय हे समजून घेऊ. उष्णतेमुळे शरीरातील पाणी किंवा घाम यामार्फत जास्तीत जास्त शरीरातील पाणी बाहेर टाकले जाते आणि त्याचा परिणाम थेट आपल्या शरीरावर होत असतो.
शरीरातील पाणी कमी होऊन त्याचबरोबर डिहायड्रेशनचा धोका देखील वाढतो. त्याचबरोबर डोकंदुखी, उलटी होणे, चक्कर येणे यासारखे प्रमाणात आपण उन्हाळ्याच्या काही गोष्टी आपल्यासमोर दिसतात. डिहायड्रेशन होऊ नये यासाठी आपण काही म्हणजे थोड्या थोड्या अंतराने पाणी किंवा फळांचा रस किंवा मठ्ठा, ताक, नारळ पाणी याचं सेवन केलंच पाहिजे. मित्रांनो, आपल्या शरीररूपी धावपट्टीवर जर उत्तमरूपी पळवायचं असेल तर आपल्याला उत्तमरूपी आहार म्हणजेच पेट्रोल हे टाकावेच लागेल. उन्हाळ्यात गरमीमुळे आपण लवकर थकून जातो आणि आपला उत्साह देखील कमी होत असतो. यासाठी नेहमी योग्य आहार घेतलाच पाहिजे. आता आपण बघूया उन्हाळ्यात काय खावे आणि काय टाळावे हे खूप गरजेचे आहे. उन्हाळ्यात शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी नारळ पाणीचे सेवन जरूर म्हणजे जरूर करावे. नारळ पाणीमध्ये इलेक्ट्रॉल्स चांगल्या प्रमाणात असतात आणि ते आपल्या शरीराला बरंच काही हायड्रेट करून ठेवतात, बरंच काळांसाठी हायड्रेट करून ठेवतात. दुसरं, उन्हाळ्यात ताक पिणे देखील खूप चांगले असते. ताक हे शरीरातील पाणी कमतरता पूर्ण करते व तेचबरोबर हे ताक हे एक उत्तम आणि छान प्रोबायोटिक पेय म्हणून प्रसिद्ध आहे. नंबर 3, उन्हाळ्यात बचाव करण्यासाठी ORS किंवा लस्सी किंवा लिंबू पाणी किंवा ताक, नारळ पाणी इत्यादी व त्याचबरोबर घरगुती पदार्थ किंवा पेय देखील आपण घेऊ शकतात. मित्रांनो, उन्हाळ्यात आपल्या व आपल्या परिजनांची काळजी घ्या. वरील माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या K&K या फिटनेस चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.